नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कर्जबुडवा फरार उद्योगपती विजय माल्याला स्कॉटलंड यार्ड पोलिसांकडून लंडन इथं अटक, 3 तासात जामीनही मंजूर. विजय माल्याचं भारतात प्रत्यार्पण करण्यासंबंधीच्या कायदेशीर प्रक्रियेला सुरुवात. मुंबईत रेल्वेच्या हद्दीत असलेल्या 12 लाख झोपडीधारकांना हक्काची घरं देण्याविषयीची योजना रेल्वे आणि झोपू प्राधिकरण राबवणार. लातूर, चंद्रपूर आणि परभणी महानगरपालिका निवडणुकीसाठी उद्या मतदान, उन्हामुळे मतदानाच्या वेळेत वाढ. आणि यंदाही समाधानकारक मोसमी पाऊस पडेल, हवामानशास्त्र विभागाचा प्राथमिक अंदाज. पाहूया सविस्तर वृत्त. बँकांचं कोट्यवधी रुपयांचं कर्ज थकवल्याप्रकरणी फरार उद्योगपती विजय माल्याला आज लंडनमध्ये स्कॉटलंड यार्ड पोलिसांनी अटक केली. लंडनमधल्या वेस्टमिनिस्टर महानगर दंडाधिकारी न्यायालयात हजर करण्यात आल्यानंतर त्याला न्यायालयानं 3 तासातच जामीन मंजूर केला. माल्याच्या प्रत्यार्पणासंदर्भातली सुनावणी आजपासून सुरू झाली. विविध बँकांचं सुमारे 9,000 कोटी रुपयांचं कर्ज थकवून विजय माल्या परदेशात पळून गेला होता. त्याला ताब्यात घेण्यासाठी सरकारकडून विविध स्तरावर प्रयत्न झाले. माल्याला भारताच्या ताब्यात देण्यासाठी लंडनशी करार करण्यात आला. भारताच्या मागणीवरून प्रत्यार्पण वॉरंट काढल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. विजय माल्याच्या विविध ठिकाणी असलेल्या संपत्तीवर यापूर्वीच टाच आणण्यात आली आहे. नेपाळच्या राष्ट्रपती विद्यादेवी भंडारी यांनी आज नवी दिल्लीत राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांची भेट घेतली. यावेळी राष्ट्रपती भवनात त्यांचे यथोचित स्वागत करण्यात आलं. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदीही उपस्थित होते. भारताबरोबर सौहार्दाचे संबंध अधिक दृढ करण्यासाठी आपली ही भेट उपयुक्त ठरेल असा विश्वास भंडारी यांनी यावेळी व्यक्त केला. त्यांनी आज परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांची भेट घेतली. आज संध्याकाळी त्यांची पंतप्रधान मोदींबरोबर बैठक होणार असून अनेक मुद्द्यांवर द्विपक्षीय चर्चा होणार आहे. 2015 साली पदभार स्वीकारल्यानंतर त्यांचा पहिला सरकारी दौरा आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली उद्या 5 दिवसांच्या अमेरिका दौऱ्यासाठी रवाना होणार आहेत. जागतिक बँक आणि आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या वसंत ऋतूतल्या बैठकीत ते सहभागी होतील. G20 राष्ट्रांच्या बैठकीतही ते सहभागी होणार आहेत. भारतात अधिकाधिक गुंतवणूक यावी यासाठी जेटली अमेरिकेतल्या आघाडीच्या कंपन्यांचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि संस्थात्मक गुंतवणूकदारांचीही भेट घेणार आहेत. जेटली यांच्याबरोबर आर्थिक व्यवहार विभागाचे सचिव शक्तिकांत दास, मुख्य वित्तीय सल्लागार अरविंद सुब्रमण्यम तसंच रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर उर्जित पटेल यांच्यासह प्रतिनिधी मंडळही अमेरिकेला जाणार आहे.
एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मुंबईतल्या रेल्वे हद्दीत असणाऱ्या झोपडपट्टी धारकांना हक्काचं घर मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. या संदर्भात रेल्वे आणि झोपडपट्टी पुनर्विकास योजना प्राधिकरण एकत्रितपणे हक्काची घरं बांधण्याचा प्रकल्प राबवतील. या प्रस्तावाला आज मुंबईत रेल्वेमंत्री सुरेश प्रभू आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्यता दिली. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आज ही बैठक झाली. मुंबईत दोन्ही रेल्वे मार्गाच्या सुमारे 80 हेक्टर जमिनीवर 12 लाख झोपडपट्टीवासियांना हक्काची घरं देण्यासाठी हा प्रकल्प राबवला जाईल. दरम्यान सुरेश प्रभू यांच्या हस्ते आज मुंबईत जमनालाल बजाज पुरस्कार देण्यात आले. अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. विविध उद्योग क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कंपन्या आणि उद्योजकांना हे पुरस्कार दिले जातात. राज्यातल्या लातूर, चंद्रपूर आणि परभणी या 3 महानगरपालिकांसाठी उद्या मतदान होणार आहे. काँग्रेसची सत्ता असलेल्या लातूर महापालिकेच्या 70 जागांसाठी 401 उमेदवार रिंगणात आहेत. चंद्रपूरमध्ये 66 जागांसाठी निवडणूक होत असून 460 उमेदवार रिंगणात आहेत. सध्या इथं काँग्रेसची सत्ता असून भाजपानं कडवं आव्हान उभं केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता असलेल्या परभणी महापालिकेच्या 65 जागांसाठी 418 उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. मतदानाची वेळ सकाळी 7:30 ते संध्याकाळी 6:30 अशी ठेवण्याचा निर्णय निवडणूक आयोगानं घेतला आहे. मतमोजणी 21 एप्रिल रोजी होणार आहे. कुक्कुटपालनाच्या विकासासाठी राज्यात स्वयं प्रकल्प राबवण्याचा निर्णय आज राज्य मंत्रिमंडळाने घेतला. ग्रामीण भागात परसातल्या कुक्कुटपालनाला प्रोत्साहन देण्यासह आदिवासी उपयोजना क्षेत्रातल्या अंगणवाड्यांमधील मुलांच्या आहारात अंड्यांचा पुरवठा करणं आणि त्याबरोबरच आदिवासी कुटुंबांसाठी स्वयंरोजगार निर्मिती करण्याच्या उद्देशानं येत्या 2 वर्षांसाठी हा प्रकल्प राबवायला आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता मिळाली. महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियमात सुधारणा करायलाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. नव्या कायद्याप्रमाणे खासगी अशासकीय संस्था किंवा व्यक्तीकडून धार्मिक आणि धर्मादाय प्रयोजनासाठी निधीच्या संकलनासह विनियोगासाठी आता परवानगी घेणं बंधनकारक राहणार आहे. कोकणातला जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प लवकरात लवकर सुरू करण्याबाबत कालबद्ध कार्यक्रम जाहीर करण्यात यावा, प्रकल्पाच्या सुरक्षेसंदर्भात जनजागृती करावी, तसंच या प्रकल्पात स्थानिकांना रोजगाराच्या संधी देण्यासाठी तातडीनं पावलं उचलण्यात यावीत असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. या प्रकल्पासंदर्भात चर्चा करण्याकरता फ्रान्सचे विदेश सचिव ख्रिश्चन मॅसे यांच्या नेतृत्वाखाली एका उच्चस्तरीय शिष्टमंडळानं आज मुंबईत मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्यावेळी ते बोलत होते. जैतापूर प्रकल्पाबाबत अनेकांच्या मनात विविध शंका आहेत. त्यांचं निराकरण करण्यासाठी त्यांच्याबरोबर सुसंवाद साधणं तसंच प्रकल्पातून निर्माण होणाऱ्या विजेच्या दराबाबत त्यांना आश्वस्त करणं गरजेचं असल्याचं मुख्यमंत्र्यांनी या शिष्टमंडळाला सांगितलं आहे.
राज्यात प्रमाणित बियाण्यांची डीएनए विश्लेषणाची सुविधा येत्या 3 महिन्यात करण्यात येईल. राज्यातला हा पहिलाच उपक्रम ठरणार असल्याचं कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी सांगितलं. मुंबईतल्या सह्याद्री अतिथीगृहात आज महाबीजच्या अधिकाऱ्यांबरोबर झालेल्या बैठकीत कृषीमंत्र्यांनी खरीपपूर्व बियाण्यांचाही आढावा घेतला. त्यावेळी ते बोलत होते. डीएनए विश्लेषण सुविधा सुरू झाल्यानंतर हवामानाला उपयुक्त ठरणाऱ्या बियाण्यांची चाचपणी करणं शक्य होईल, असंही कृषीमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. येत्या 1 तारखेपासून महाबीजचं संपूर्ण कामकाज ऑनलाईन होईल, असंही फुंडकर यावेळी म्हणाले. कर्जमाफीच्या मागणीसाठी काँग्रेस, राष्ट्रवादीसह विरोधकांनी काढलेल्या संघर्ष यात्रेचा समारोप ठाणे जिल्ह्यातल्या पालघर इथं आज होत आहे. नाशिकवरून काही वेळापूर्वी या संघर्ष यात्रेचं शहापुरात आगमन झालं. विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, राष्ट्रवादीचे नेते अजित पवार, काँग्रेसचे माणिकराव ठाकरे आणि प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांच्या उपस्थितीत या संघर्ष यात्रेची समारोप सभा होत आहे. विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्यात कोरेगाव पार्क आणि मुंढवा परिसरात अवैधरित्या अनेक डान्स बार सुरू असल्यानं तिथले रहिवासी त्रस्त झाले आहेत. म्हणून या डान्स बारवर तातडीनं कारवाई करून ते बंद करावेत, अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आठवले गटाच्या उद्योग कक्षाचे प्रदेशाध्यक्ष अमित मेश्राम यांनी केली. आज पुण्यात एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. या परिसरात मद्यपान करून डीजेच्या तालावर धांगडधिंगा घालणाऱ्यांमध्ये 18 वर्षांच्या मुलामुलींचा समावेश असतो. त्यांच्या वर्तनामुळे आपली संस्कृती धोक्यात आली आहे, असं सांगून मेश्राम म्हणाले की अवैध डान्स बार्सवर कारवाई न झाल्यास पक्षाच्या वतीनं येत्या 22 तारखेपर्यंत पुणे शहर पोलीस आयुक्तालयासमोर बेमुदत उपोषण केलं जाईल, असा इशाराही मेश्राम यांनी यावेळी दिला आहे. राज्याचे माहिती आयुक्त रत्नाकर गायकवाड यांनी त्यांच्या पत्नीला काल औरंगाबादमध्ये धक्काबुक्की करत मारहाण केल्याप्रकरणी भाजप बहुजन महासंघाच्या 8 कार्यकर्त्यांना पोलिसांनी काल अटक केली होती. या आरोपींना आज न्यायालयात हजर करण्यात आलं असून त्यांना 22 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली. यामध्ये 2 महिला कार्यकर्त्यांचाही समावेश आहे. या सर्वांविरुद्ध हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुंबईत दादरस्थित डॉक्टर आंबेडकर भवन पाडल्याच्या रागातून या कार्यकर्त्यांनी गायकवाड यांच्यावर हल्ला केला. या मारहाणीत 2 पोलीस कर्मचारी देखील जखमी झाले आहेत. दरम्यान या हल्ल्याप्रकरणी विविध दलित संघटनांच्या प्रतिनिधींनी आज पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची भेट घेतली. काल झालेली घटना आंबेडकर चळवळीचा उद्रेक होता, त्यामुळे आरोपींवर लावण्यात आलेल्या 307 कलमाचा फेरविचार करावा अशी मागणी प्रतिनिधींनी केली आहे. दरम्यान राज्य माहिती आयुक्त रत्नाकर गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याचं आम्ही समर्थन करत नाही, मात्र काल औरंगाबाद इथं घडलेला प्रकार गायकवाड यांच्या चिथावणीखोर वागण्यामुळेच घडला असा आरोप भारिप बहुजन महासंघाचे महासचिव ज. V. Pawar यांनी आज मुंबईत पत्रकार परिषदेत केला. हे प्रकरण सध्या न्यायप्रविष्ट असल्यानं त्यावर भाष्य करणं योग्य नाही. आमचा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे. आमच्या कार्यकर्त्यांनी स्वसंरक्षणासाठी हात उगारला असा दावा पवार यांनी यावेळी केला.
मुस्लिम समाजातल्या महिलांना त्यांच्या हक्काचं स्थान मिळावं या आणि इतर मागण्यांसाठी पुण्यात आज मुस्लिम सत्यशोधक मंडळाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. सध्या मुस्लिम समाजात तोंडी तलाक देण्याचं प्रमाण जास्त आहे. बहुपत्नीत्व आणि हलालामुळे या महिलांवर अन्याय होत आहे. या सर्व पद्धती सरकारनं त्वरित बंद कराव्यात अशी मागणी या करण्यात आली. बलात्कार पीडितेनं जन्म दिलेल्या मुलांच्या कल्याणासाठी काही योजना किंवा धोरण आहे का, अशी विचारणा आज मुंबई उच्च न्यायालयानं राज्य सरकारला केली आहे. बलात्कार पीडितेला आर्थिक सहाय्य देणारी मनोधैर्य योजना पूर्वलक्षी प्रभावानं राबवावी अशी मागणी करणाऱ्या याचिकेवरच्या सुनावणी दरम्यान न्यायमूर्ती RV More आणि न्यायमूर्ती अनुजा प्रभुदेसाई यांच्या पीठानं ही विचारणा केली. मनोधैर्य योजनेअंतर्गत पीडितेला देण्यात येणाऱ्या अर्थसहाय्यात वाढ करण्याबाबत तसंच ही योजना पूर्वलक्षी प्रभावानं राबवण्याबाबत येत्या 20 एप्रिलपूर्वी न्यायालयात भूमिका स्पष्ट करावी असे निर्देशही न्यायालयानं राज्य सरकारच्या महिला आणि बालकल्याण विभागाच्या प्रधान सचिवांना दिले आहेत. राष्ट्रगीत आणि राष्ट्रीय गीत गायला प्रोत्साहन देण्याकरता निश्चित धोरण आखण्याबाबत केंद्र सरकारनं येत्या 4 आठवड्यात आपलं स्पष्टीकरण सादर करावं असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं आज दिले. अश्विनी कुमार उपाध्याय वकिलानं केलेल्या अर्जावर न्यायालयानं हे निर्देश दिले आहेत. कामाच्या दिवशी संसद, विधानसभा, न्यायालय, शाळा आणि महाविद्यालयांमध्ये राष्ट्रगीत आणि राष्ट्रीय गीत गाणं कितपत सोयीस्कर आहे याची खातरजमा करून केंद्रानं आपलं स्पष्टीकरण सादर करावं असं न्यायालयानं म्हटलं आहे. देशभरातल्या सगळ्या चित्रपटगृहांमध्ये प्रत्यक्ष चित्रपट सुरू होण्यापूर्वी राष्ट्रगीत लावणं बंधनकारक असल्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं गेल्याच वर्षी 30 नोव्हेंबरला दिला होता. पालघर जिल्ह्यातल्या तारापूर, चिंचणी, डहाणू आणि वाणगाव या पट्ट्यातल्या शेतकऱ्यांनी व्यावसायिक शेतीची कास धरत विविध प्रकारच्या मिरचीचं मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतलं आहे. त्यामुळे मिरच्यांचं देशाच्या मिरची बाजारात स्वतःचं वेगळं स्थान निर्माण झालं आहे.
पालघर जिल्ह्यातल्या डहाणू चिंचणी पट्ट्यातल्या शेतकऱ्यांनी उत्पन्नाचे नवे मार्ग शोधत सिमला, आचारी, तिखट मिरचीच्या व्यावसायिक उत्पादनाकडे ते वळले आहेत. 2 ते 2,500 हेक्टर जमिनीवर हे शेतकरी शेडनेटमध्ये मिरचीचं उत्पादन घेतात. विशेष म्हणजे या व्यावसायिक शेतीत शेतकऱ्यांसह त्यांची डॉक्टर आणि अभियांत्रिकी पदवीधर मुलं नवीन तंत्रज्ञान वापरून मिरचीची शेती करत आहेत.
मी गेले 20 वर्ष व्यावसायिक शेती करतो. ह्या व्यावसायिक शेतीची जी त्यांनी जे उत्पन्न आणि जे काही जे फायदे आहेत ते सगळे बघितल्यानंतर त्यांनी विचार केला की त्यांनी मला सांगितलं की आम्ही कुठेतरी नोकरी करण्यापेक्षा आम्ही ही शेती करणार आणि शेती आधुनिक शेती आज आम्ही त्यांनी आज इथे जी कॉम्प्युटराईज शेती जी आहे जी मुलं जी माझी शिकलेली असल्यामुळे त्यांनी इथे ती उभी केलेली आहे.
ही मिरची थेट दिल्ली ते चेन्नई बाजारपेठेत दाखल झाली असून त्यांनी जवळजवळ बाजारपेठा काबीज केल्या आहेत. या शेतकऱ्यांनी सहकारी सोसायटी तयार केली असून बाजारपेठेतल्या व्यापाऱ्यांपासून होणारी फसवणूक त्यातून रोखली गेली आहे.
सगळ्यांमिळून एक बाजार नक्की करतो आणि त्या बाजाराचा त्यामुळे कसं जे लहान शेतकऱ्यांना जे व्यापाऱ्याची जी फसवणूक व्हायची त्यापासून आम्ही त्यांना वंचित ठेवतो आणि अशा पद्धतीने आम्ही सर्व शेतकऱ्यांना मदत करतो आणि अशा पद्धतीने आम्ही ह्या संस्थेतर्फे काम चालवतो. कोणा शेतकऱ्यांना जर कुठल्याही एखाद्या गोष्टीची अडीअडचण आली तर त्या एकत्र येऊन कोणाला आपत्ती आली, काही आली, नैसर्गिक आपत्ती जर निर्माण झाली तर तिथे पोचून त्यांना मार्गदर्शन करून त्यातून त्यांना कसा बाहेर काढायचा त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतो.
शेतीमध्ये असे नवनवीन व्यावसायिक प्रयोग करून उत्पादन घेऊन मोठा आर्थिक नफा कमवणाऱ्या या शेतकऱ्यांचा आदर्श इतर शेतकऱ्यांनीही घ्यायला हवा.
दृकश्राव्य प्रसारमाध्यमातल्या पत्रकारांनाही श्रमजीवी पत्रकार कायद्याच्या कक्षेत आणण्यासाठी केंद्र सरकार पावलं उचलत आहे, अशी माहिती केंद्रीय श्रम आणि रोजगार मंत्री बंडारू दत्तात्रय यांनी काल कोची इथं पत्रकार परिषदेत दिली. यासाठी गरज पडल्यास रालोआ सरकार या श्रमजीवी पत्रकार कायद्यात दुरुस्ती करेल, असे त्यांनी सांगितलं. अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालय मंडळाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या संगीत, नृत्य, वादन आदी विविध परीक्षांमध्ये उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून सवलतीच्या गुणांचा लाभ मिळणार आहे. 3 परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना 11वीच्या प्रवेशासाठी 10 गुण, तर 5 परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना 15 गुण वाढवून मिळणार आहेत. आज जागतिक वारसा दिन. नैसर्गिक आणि मानवनिर्मित ऐतिहासिक स्थळांचं महत्त्व ओळखून त्याबद्दल जनजागृती व्हावी आणि त्या स्थळाचं जतन व्हावं या उद्देशानं 1983 पासून हा दिवस साजरा केला जातो.
संयुक्त राष्ट्रसंघाच्या शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना अर्थात युनेस्कोतर्फे वारसा स्थळांच्या जतनासाठी प्रयत्न होतात. सांस्कृतिक वारसा आणि पर्यटनात वाढ ही या वर्षीची संकल्पना. पर्यटनामुळे विविध ठिकाणच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक स्थळांची ओळख होते. हीच ओळख या वारसा स्थळांना अधिक मजबूत आणि सुरक्षित बनवते. याची जबाबदारी सर्वांवरच आहे. युनेस्कोनं जाहीर केलेल्या यादीत भारत 35 स्थळांसह 7व्या स्थानावर आहे. यात 7 नैसर्गिक, 27 सांस्कृतिक तर एक मिश्र अशी वर्गवारी आहे. महाराष्ट्रातली अजिंठा आणि वेरूळ लेणी, मुंबईतले छत्रपती शिवाजी टर्मिनस आणि घारापुरी लेणी, तर आग्रा किल्ला, काझीरंगा अभयारण्य, कुतुब मिनार, लाल किल्ला, खजुराहो, कोणार्क सूर्य मंदिर, ताजमहल, नालंदा, पश्चिम घाट यासह 18 स्थळांचा या यादीत समावेश आहे.
वाढतं शहरीकरण, हिंसक कारवाया यामुळे वारसा स्थळांना धोका पोहोचत आहे. या वारसा स्थळांचं सौंदर्य आणि विविधता टिकून ठेवून हा वारसा जतन करत पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सर्वांकडूनच प्रयत्न होणं गरजेचं आहे.
मान्सूनबाबत अतिशय महत्त्वाची बातमी आहे. यंदाही गेल्या वर्षीप्रमाणे समाधानकारक मोसमी पाऊस होईल असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. दिल्लीत आज हवामानशास्त्र विभागाचे महासंचालक के.जे. रमेश यांनी पत्रकार परिषदेत मोसमी पावसाचा पहिला प्राथमिक अंदाज जाहीर केला. गेल्या वर्षी 97% पाऊस झाला होता. 96 ते 104% सरासरी पाऊस हा सामान्य मोसमी पाऊस समजला जातो. वातावरणातले बदल, वाऱ्यांची दिशा, अल निनोचा परिणाम अशा विविध बाबींचा अभ्यास करून आगामी मोसमी पावसाबाबत हे निष्कर्ष काढण्यात आले आहेत. मोसमी पावसाच्या दुसऱ्या टप्प्यातला अंदाज जूनच्या पहिल्या आठवड्यात जाहीर केला जाईल असं के.जे. रमेश यांनी यावेळी सांगितलं.
2017 मानसून वर्षा का IMD का आकलन जो है सामान्य होने का संभावना है. परिणाम जो फर्स्ट स्टेज असेसमेंट का निकला है वो एकदम बराबर का निकला है. वो 96% का प्लस माइनस 5% जो है मॉडल एरर के साथ अभी अनुमान लगाया गया है. इस बार पूरा पूरा संभावना है, अच्छा बारिश का डिस्ट्रीब्यूशन होगा.
देशाच्या अनेक भागात असलेल्या दुष्काळी परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांसाठी हे अंदाज निश्चितच दिशादर्शक ठरतात. राज्यातलं हवामान. राज्यात विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र या भागांना उन्हाचा तडाखा सहन करावा लागत आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार मराठवाडा, कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तापमानाच्या सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 36, किमान 24, नागपूर 45 27, पुणे 41 20, औरंगाबाद 41 28, नाशिक 40 20, कोल्हापूर 40 22, रत्नागिरी 33 25, सोलापूर 44 23 आणि अमरावती कमाल 44 तर किमान 26. ठळक बातम्या पुन्हा एकदा. कर्जबुडवा फरार उद्योगपती विजय माल्याला स्कॉटलंड यार्ड पोलिसांकडून लंडन इथं अटक, 3 तासात जामीनही मंजूर. विजय माल्याचं भारतात प्रत्यार्पण करण्यासंबंधीच्या कायदेशीर प्रक्रियेला सुरुवात. मुंबईत रेल्वेच्या हद्दीत असलेल्या 12 लाख झोपडीधारकांना हक्काची घरं देण्याविषयीची योजना रेल्वे आणि झोपू प्राधिकरण राबवणार. लातूर, चंद्रपूर आणि परभणी महानगरपालिका निवडणुकीसाठी उद्या मतदान. उन्हामुळे मतदानाच्या वेळेत वाढ.
आणि यंदाही समाधानकारक मोसमी पाऊस पडेल, हवामानशास्त्र विभागाचा प्राथमिक अंदाज. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. विवाह या संस्कारात अनेक पैलू नव्यानं जोडल्यानं गैरवाजवी बाबीचा पायंडा पडू लागला आहे. या गोष्टी सर्वसामान्य जनतेच्या आवाक्याबाहेर असताना देखील खोट्या प्रतिष्ठेपायी त्या पूर्ण करण्याचा हव्यास सर्व स्तरातून होताना दिसतो. दिमाखदार लग्न सोहळे आणि त्यातला हुंडा देण्याघेण्याच्या प्रथा खरं तर ही एक समस्या आहे. मात्र प्रतिष्ठा जपण्यासाठी होणारे खर्च हा चिंतेचा आणि चिंतनाचाच विषय आहे. त्या अनुषंगानं नव्या पिढीचे प्रतिनिधी असणाऱ्या नवयुवक युवतींना विवाहाबाबतच्या अनावश्यक बाबीसंदर्भात काय वाटतं, त्यांची काय भूमिका आहे याविषयी जाणून घेण्यासाठी अभियांत्रिकीचं शिक्षण घेणारा उत्कर्ष जोशी आणि कला शाखेची विद्यार्थिनी मृण्मयी पाथरे या दोघांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तर पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.